100 कोटी कुटुंब असे आहेत की त्यांना गरिबीमुळं दवाखाना होत नाही. आई, वडील, भाऊ, चुलता जे कोणी असतील ते मुलं, तर अशा 100 कोटी लोकांचा खर्च आयुष्यमान भारत योजना म्हणजे काय? या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं आयुष्य वाढवण्यासाठी ही योजना आहे. आमच्या देशातल्या गरीब माणसाचा मृत्यू होऊ नये, गरीब महिलेचा मृत्यू होऊ नये, मुलांचा मुलींचा मृत्यू होऊ नये, म्हणून 100 कोटी लोकांना त्यांच्या दवाखान्याचा खर्च केंद्र सरकार करणार आहे, मोदीजी करणार आहेत. आणि ही योजना सुरू झाली, 4 वर्ष झाले या योजनेमध्ये लाभ देणं सुरू झालंय. जालन्याचे काही हॉस्पिटल आहेत, मोठे हॉस्पिटल, संभाजीनगरचे काही हॉस्पिटल आहेत, पुण्याचे हॉस्पिटल आहेत, मुंबईचे हॉस्पिटल आहेत. आपल्या गावातला कुठलाही माणूस असेल, महिला असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, गरीब लोकांसाठी ही योजना आहे. आणि आयुष्यमान भारत योजनेचं आपण इथं आता उद्घाटन केलं. त्याचे